करमाळा शहरातील महात्मा गांधी विद्यालयातील इयत्ता दहावीमधील विद्यार्थिनी श्रावणी राहुल लिमकर हिचा सज्जनगडावर मृत्यू झालाय. रविवारी दुपारी बारा वाजेच्या सुमारास ही दुर्दैवी घटना सज्जनगड सातारा इथं घडली आहे. नक्की काय घडलं त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर एम ए मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. याबाबतची अधिक माहिती अशी की श्रावणी लिमकर हिला हृदयाला छिद्र होतं. तिला नेहमी धाप लागत असल्यानं तिचे आई वडील तिला सहलीला पाठवत नव्हते. मात्र तिनं मी सज्जनगड चढणार नाही व मला कास पठार पाहायचं आहे अशी विनंती केली. करमाळा येथील खाजगी शिकवणी घेत असलेल्या शहाणे क्लासेसमधील अकरा विद्यार्थी विद्यार्थिनी व शिक्षकांसह खाजगी वाहनानं सहलीला गेली होती. सज्जनगडावर गेल्यानंतर तिला गड चढण्यास शिक्षक व विद्यार्थ्यांनी विरोध केला असता तिनं विरोधाला न जुमानता सज्जनगड चढून गडावर गेली. गडावर जाऊन तिनं देवदर्शन घेतलं, तसेच आई-वडिलांनाही व्हिडिओ कॉल करून बातचीत केली. त्यानंतर तिला हृदयाचा त्रास सुरू झाला आणि तिला आलेल्या जोराच्या हृदयविकाराच्या झटक्यानं तिचा गडावरच मृत्यू झाला. सातारा येथील गडाच्या पायऱ्या चढून गेल्यानंतर तिला कसलाही त्रास झालवला जाणवला नाही, मात्र तिचा सज्जनगडावर आलेल्या हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू झालाय. तिच्यावर आज सकाळी नऊ वाजेच्या सुमारास शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. तिच्या पश्चात आई वडील, आजी आजोबा, तीन बहिणी व एक भाऊ असा परिवार आहे. येथील गजराज तरुण मंडळाचे संचालक राहुल लिमकर यांची ती कन्या होती. तिच्या अकस्मात मृत्यूमुळे हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. करमाळा शहरातील महात्मा गांधी विद्यालयातील इयत्ता दहावीमधील विद्यार्थिनी श्रावणी राहुल लिमकर हिचा सज्जनगडावर मृत्यू झालाय. रविवारी दुपारी बारा वाजेच्या सुमारास ही दुर्दैवी घटना सज्जनगड सातारा इथं घडली आहे.